नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी छोलेंची भाजी करणार आहे. आपण सगळेजण आपापल्या घरी बनवत असतोच. माझी स्टाईलची छोलेची भाजी आहे. 2 कप वाळलेले छोले घेतलेत आपण. त्याच्यामध्ये 4 कप साधारण पाणी घालूया. थोडं कमी जास्त झालं तरी चालेल. आणि हे मी रात्रभर सोक करून ठेवलेत. आता हे इन्स्टा पॉटला किंवा इन्स्टंट पॉटला किंवा तुमच्या प्रेशर कुकरला शिजवण्यासाठी आपण लावूया. ह्याच्यात मी थोडा बेकिंग सोडा ॲड करते, एक चिमूटभर, जास्त नाही, कारण त्यांनी हे छोले चांगले उकडले जातात, जास्त सॉफ्ट होतात. नाही तर कधी कधी ते तसेच राहतात न उकडता आणि मग ती भाजी व्यवस्थित नाही लागत, कारण मिळून नाही येत. ह्यात मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आता झाकण लावून घेऊ आणि हे साधारणपणे आपण 11 मिनिटांवर सेट करणार आहोत. तिथेच एक कीप वॉर्म म्हणून ऑप्शन आहे, तो मी ऑफ करते, कारण नाहीतर ते छोले अजून अजून कुक होत राहतात प्रेशर कुकरमध्ये. आता याच्यासाठी मी अर्धाच कांदा घेतला आहे. साईज खूप मोठा आहे, जर छोटे असतील तर 2 घ्या, मोठा असेल तर एक इनफ आहे. छोले सगळ्यांनाच आवडतात. छोले राईसबरोबर किंवा नानबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर, सगळ्याचबरोबर छान लागतात आणि एक हेल्दी व्हर्जन आहे मला असं वाटतं आपल्या कुकिंगसाठी. ह्या रेसिपीमध्ये मी आलं आणि लसूण घालणार नाही आहे, कारण माझ्याकडे ते आत्ता अवेलेबल नव्हतं. पण जर तसं नसेल तर you can always add dried लसूणची powder किंवा ऑनियन पावडर किंवा जिंजर पावडर, तरीसुद्धा टेस्ट छान येईल. ह्याच्यासाठी आपण एक टोमॅटो घेणार आहोत. ह्या सगळ्याचे बारीक तुकडे करायचे, म्हणजे ग्रेव्हीत छान मिक्स होतील. जे जे अवेलेबल असतं त्याच्यामध्ये आपण क्विकली काय करू शकतो असा साधारण हा प्रयत्न आहे. आता मी हे बटाट्याची साल काढायचा एकदा विचार केला आहे, पण आता मला असं वाटतं की it's okay. बरेचदा मी साल तसंच ठेवून कुक करते, it doesn't matter so much. त्यामुळे आता आपलं सगळं रेडी आहे. टोमॅटो रेडी आहे, कांदा कापून रेडी आहे आणि बटाटासुद्धा रेडी आहे. We have to check on our choles though, ते सॉफ्ट झालेत की नाही. आता बघूया. ओके, वा, अतिशय छान सॉफ्ट झालेले आहेत, मस्त बॉईल झालेले आहेत. So we are ready now to start our recipe. So पहिल्यांदा पॅन मस्त गरम करून घेऊ. त्याच्यात मिसळण्याचा डबा आहेच आपला, मसाला, जिरं, हळद, मोहरी, हिंग आणि तिखट.
तो पॅन पुसून घेऊया जरा. आणि आता त्याच्यामध्ये मी 3 टेबलस्पून साधारणपणे ऑइल घालणार आहे. तुम्ही याच्यात तूपसुद्धा घालू शकता, तुम्हाला ऑइल नको असेल तर. त्यांनीसुद्धा फ्लेवर खूप छान येईल. आता मोहरी तडतडायला लागली आहे. जरा समोर त्याचे झाकण धरलं तर आपल्या अंगावर उडणार नाही. तर ही एक छोटीशी टिप. ह्याच्यात अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, थोडीशी जास्त, आणि आपण त्याच्यात आता कांदे परतून घेऊया. कांदे जरा लालसर होईपर्यंत परतायचे. छान परतूया. आता त्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टी आपल्याला घालायच्या, टोमॅटो आणि बटाटा. पण त्याच्या आधी मी त्याच्यात थोडंसं जिरं घालणार आहे आणि ते कच्चं आहे पण त्याचीही टेस्ट छान येते. आता ह्याच्यात टोमॅटो घातला, छान परतून घेऊया परत. आणि ह्याच्यातच आपण थोडं मीठ घालणार आहोत, कारण त्या मिठाने कांदा आणि टोमॅटोचं मधला जो रस असतो तो हळूहळू सुटायला लागतो आणि मग छान ग्रेव्ही तयार व्हायला लागते. त्यात थोडीशी साखरसुद्धा घालणार आहे. ही एक मला असं वाटतं माझी थोडी पद्धत झाली, पाव चमचा साखर घालायची, पण तुम्ही गूळही घालू शकता, you don't have to put साखर. आता ह्याच्यामध्ये मी माझ्याकडे अवेलेबल आहे एव्हरेस्टचा मसाला, तो खूप छान टेस्ट आहे, आम्हाला सगळ्यांना खूप आवडते घरी. मी 1 टीस्पून घालणार आहे, पण तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर, तिखट किंवा पावभाजी मसाला किंवा अजून कोणताही मसाला असेल, काळा मसाला, तोही घातला तरी चालेल. टेस्ट छान येते. आपण ह्याच्यात मध्ये बटाटेसुद्धा ॲड केलेत आता आणि ते छान तयार झालेलं दिसते मिश्रण. त्यात आपण आपले छोले ॲड करूया. आता मी छोले हे चांगले बॉईल झाल्यामुळे त्याला मॅश करत नाही आहे. मॅश केलं की ते सगळे छोले फुटून जातात, मग आपल्याला जे एक छोले खाण्याची मजा जेवताना घेता येते ती मिळत नाही, म्हणून नुसतेच ठेवते. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडेसे मॅश करू शकता. आता थोडा एक 5 ते 8 मिनटं आपण तसंच ठेवू झाकण लावून. आता 5-8 मिनटं झालेली आहेत. Let's see. वाह, हे सगळं मिक्सचर मस्त बॉईल होतं आहे आणि छान मिळून आलं आहे. आता ह्याच्यात 1-2 टिप मी तुम्हाला अजून शेअर करणार आहे. पहिलं मीठ घालून घेऊ आपण भाजीमध्ये चवीप्रमाणे.
ॲट this point तुम्हाला जर गूळ घालायचं असेल तर तुम्ही गूळ घालू शकता आणि ग्रेव्हीत तो खूप छान लागतो. मगाशी मी साखर ॲड केली, ती फक्त कांदा टोमॅटोच्या मिश्रणात केली, पण गूळ मात्र हे सगळं घातल्यानंतर करायला लागेल. आता परत आपण झाकण घालून ठेवूया आणि let it sit for few more minutes. हा माझा तो खास हे आहे टॅमरिंड आणि डेट चटणी, खजूर आणि चिंचाची चटणी. ही पहिल्यांदा घालताना मला असं वाटतं की कशी टेस्ट लागणार आहे, पण इतकी सुंदर टेस्ट येते भाजीची की you have to try it out. So मी ही ग्रेव्हीमध्ये साधारणपणे 2 टेबलस्पून घालणार आहे. जास्ती घातली तरी चालेल, it comes out really good. हे झाल्यानंतर आपण त्याच्यात एक अर्धा कप पाणी घालू, कारण आपल्याला ग्रेव्ही हवी आहे जरा जास्त. अखंड घरभर छोलेंचा वास छान दरवळायला लागलेला आहे. सो हळूहळू जेवणाकडे, जेवण केव्हा रेडी होतं आहे अशी विचारणा होती आहे मला. ओके, मस्त बबल करतंय मिक्सचर आपलं. भाजी खूप छान दिसते तयार झालेली. आता ही एक महत्त्वाची स्टेप आहे. मी प्रत्येक वेळेला हल्ली ग्रेव्ही काढून ठेवते. माझ्या नवऱ्याने ही आयडिया सांगितली आहे, कारण असं वाटतं की ते सगळंच्या सगळी ग्रेव्ही छोलेंमध्ये सोक होऊन जाते आणि मग नंतर आपण जेव्हा ॲक्च्युली घेतो तेव्हा ते खूपच कमी ग्रेव्ही राहिलेली असते. सो ही एक छान आयडिया आहे. ग्रेव्ही बाजूला काढून ठेवा आणि ॲक्च्युली जेव्हा तुम्ही ताट वाढाल, जेवायला याल, त्यावेळेस ती ग्रेव्ही वरूनही घेऊ शकता किंवा तेव्हा मिक्स करून घ्या. खूप छान लागते आणि लिक्विड मिळतं, मुख्य म्हणजे आपल्याला ग्रेव्ही मिळते. सो आता नन अदर दॅन आपली कोथिंबीर छान कापून घेऊ आणि त्याच्यावरती गार्निश करूया. ही कोथिंबीर खूप आधीपासून घालून झाकण जर घालून ठेवलं त्याच्यावरती भाजीवरती, तर तिचा हिरवटपणा निघून जातो आणि ती सॉगी होते, थोडीशी ओलसर होऊन जाते. तर जरा साधारणपणे जेव्हा तुम्ही जेवायला घेणार असाल तेव्हा थोडीशी वगळून ठेवा बाजूला. मी आता भाजीवर पसरले आणि आता ग्रेव्हीत पण घालणार आहे. So please make this at home. तुम्ही घरी हे करा, कशी झाले ते मला सांगा आणि मी पुढच्या रेसिपीत भेटते. तुमच्या फ्रेंड्सना आणि फॅमिलीला पण सांगा. Thank you for watching. Enjoy.